नमस्कार मित्रांनो, मला सांगा मित्रांनो, तुमचा हात दुखायला लागल्यावर तुम्हाला राग येईन का नाही? राग येईन का नाही? आ पण मी किती सहन करू सांगा. आता तुम्ही म्हणता झालं काय, झाली अशी भानगड. ही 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 माझा हात आहे ना, हे ह्याने तुम्हाला सांगतो ह्या दोन चार दिवसात लय मजा लावली माझी, चेष्टा लावली चेष्टा. पण ह्याची पण काय चुकी नाही म्हणायचं, चुकी माझी. या खाल्ल्या घरी गेलतो तेव्हा तिथं मूचा क्रीम होता, क्रीम ती थोडी आपलं टाइमपास म्हणून हाताला लावली. ती ह्याला वाटतंय सारखंच हाताला लावावं, सारखंच चोळावं हात, तेल लावावं, क्रीम लावावं, मूची क्रीम लावावं, झेंडूबाम लावावं, चोळावं. ही शेपारलाय म्हणजे दुखतो या, ऑटोमॅटिक दुखतो या. आता ही दुखतो या ठीक आहे, पण मला त्रास कशामुळं घेण्या देण्याचं? का माझी चुकी झाली का? बसल्या बसल्या आपलं सहज माणूस बसल्या बसल्या काडी घेतं, दातात टोकरतं ही, मग काय दातांनी सारखं सण सण सळसळ करावं का ती गा काडी टोकरांसाठी? एकदा डोकं आपण सहज असं खांजवलं, सारखं खांजवावं का? खांजवावं का मला सांगा? जीव वैतागून गेलाय माझा. हो का, ह्या दुखतोय, हिथं एक दुखतोय, हिथं एक दुखतोय, हे माझा माज चाललाय, ह्याला माज झालं काय? मग हे दुखतोय कसं काय? तर मी म्हणलं हा दुखत नाही, पाय नाही, काहीच नाही, हात दुखतोय. मग बघावं म्हणलं कशाने दुखतोय, तर दोन दिवस दुखायचा. मग म्हणलं वाटलं की आईला सांगितलं, म्हणलं हा दुखतोय. आई म्हणली कदाचित उशाला हे घेत असची ना, काय पडत असेल तेव्हा बाहेर म्हणून पडतोय. तसं पण काय आठवलं नाही. पण एक प्रयोगासाठी बघा मी काय केलं, मी कॅमेरा लावून ठेवला आणि झोपलो. कॅमेरा चालू केला, शूट चालू ठेवलं आणि सकाळनं उठून बघितलं तर खरोखर तीच झालं आहे म्हणलेली. हे हातावर माझं मुंडकं हिथं एक गेलतं आणि हिथं एक गेलतं आणि हिथं दोनच जागावर दुखत होता हात. असं वय म्हणलं. मग मी काय केलं, सुतोळी घेतली, सुतोळे. म्हणलं झोपायचं तर खरं आहे, पण हात तर उशाखाली आला नाही, मुंडक्याच्या खाली. मग सुतोळी घेतली, असं झोपताना म्हणलं ह्या पायाला म्हणलं हात बांधून ठेवा, ह्या गुडघ्याला, त्या दोरीने असा गुडघ्याला हात बांधला आणि असं सरळ झोपलो. पण तरी पण हात त्या दिवशी दुखला. म्हणलं ही दुखला कसं काय, म्हणून पुन्हा कॅमेरा मी चेक केला तर अक्षरशः मित्रांनो त्या कॅमेऱ्यामध्ये असं होतं, ठरवलं होतं की हातच वर येऊन द्यायचा नाही उशाच्या, पण झोपेत मी खोपडं झोपलो, हे असं झोपलो, हे मुंडकं हे गुडघा आला तोंडापाशी, हात गेला तीन फूट वर, असं वर.
पुन्हा ऑटोमॅटिकच डोक्याखाली. आता ह्याला करावं काय, ह्याला करावं काय? मग दुसरं डोकं वापरलं की आपण असं झोपतो, सरळ पोटावर हात घ्यायचा. पोट तर वर येऊ शकत नाही, पोट येतं का वर? नाही. मग पोटाला असं केलं आणि चिकटपट्टी गुंडाळली. कुणी निष्ठाय नको काय नको, गाठ सुटाय नको. पण झालं काय, झोपेत मी झोपलो पालता, रातभर हात पोटाखाली, परत दुखायला लागला. लका लावलंय काय माझ्या जीवनात, काय चालू आहे माझे मलाच कळा नाही. हा एवढं असतं का? एवढं एवढं गंडारलं येऊन करतात का? आ ह्याचं काय आहे का? ह्या हाताची काय तक्रार आहे का? ही कधी रुबाब केला दोन अंगठ्या हातात काय असं? हा ह्याच्या आता म्हणलं असतं हा घड्याळ हातात घातलं ती लयच ही व्हायला लागले, दुखतोय हात माझा, सवय मी लावली त्याची काय बाबा मला काय तेवढंच कामधंदा आहे का ह्या हातावर लक्ष ठेवाय? माझ्या अंगाला अगो अजून पार्ट वेगवेगळं आहेत, कशावर कशावर लक्ष ठेवू? पाय हाय, सकाळ दात घासायचे, तेल लावायचं, डोकं हाय, हे हात आहे. विचार ह्याचं काय आहे का? ह्याच्यावर किती कष्ट आहे, जेवायचं फिवायचं समज समज ह्याच्यावर काम आहे, मोबाईल हे ते ह्याचं काय असं तसं ह्याचं काय काम पण नाही. हो डोक्याचं भरीत केलंय माझ्या. हा एक तर तिकडं बायको डोकं खाते, इकडं तुम्हाला सांगतो आता हे आयोग पण पार्ट पण काम द्यायना, ही मा ही गंडारल्यात. पण ह्यांचा पण माज कसा उतरवायचा ना माझ्या हातात या. समजा डोक्यानेच काम केलं पाहिजे, कळून तर दिलं नाही पाहिजेत. ह्याला आहे ना, ह्याला असा राग येतोय ना, हिथं दुखतोय हिथं. थांबा, हे जे नाही ह्याला काय झालं, ह्याला लय नटवलं आहे ना त्यामुळे ह्याचं गांडारलं आहे. हे अंगठी, हे अंगठी काढली, हे घड्याळ अजिबात नको, ह्याच्या ह्याच्या ह्याला ना सजवाय नको. ही आजपासून ह्या हातात ही घड्याळ, ह्या हातात घड्याळ घालू दे त्याच्या असलं असतं का माणसाने. आणि ह्या हातात अंगठी नाही बसली तरी शिल्लक असू दे, ह्याला असा रंडवा ठेवतो. बघितल्या कसा दिसायला लागला आता, बघितल्या कसा वाटतोय? आणि ही कसं वाटतंय फुलून बघ बरं, घड्याळ फिड्याळ हे बघितलं मस्तपैकी. हो दाखवतो कसं वाटतंय या, नटला नाही कसं असतं. आता हे ह्याच्यात घातलं, ह्याचा कण जिरण्यासाठी असा रांडवा दिसायला लागला हात, बघितला हे कसा दिसतोय.
एक तर डोक्याला कमी ताप नाही, वरून तुम्हाला सांगतो ह्याचं हीच दुख तीच दुख. मग आमची चुकी झाली का तुला झेंडू बाम लावून? त्या दिवशी मूव क्रीम लावली, तुला सारखंच वाटतंय, सारखंच लाव सारखंच चळव. अरे रिकाम आहे का माझ्या डोक्याला लय काम आहे बाबा. हा, ह्याची कधी तक्रार आहे का? कधी काय म्हणतंय का हे? तर हे केलं तुम्हाला सांगतो, तिकडं बायकोने बाय बाथरूममध्ये गेलो मी बाहेरनं, तुम्हाला आता बटन चालू आहे बाथरूमचं, म्हणलं मी बाथरूममध्ये असेल ना, बायकोने बाहेरनं तुम्हाला सांगतो बटन बंद केलं बाथरूमचं आणि कडी लावून घेतली. आला का मी आतमध्ये म्हणलं लाईट गेली असेल म्हणून मी उगं बसलो. परत बाहेर येताना बघतो कडी लावली. अल्ला का नशीब मायापाशी फोन होता, फोन करतोय करतोय ओरडतोय आतनं, तरी दार उघडा नाही. बाथरूमचा दार बुक्कीतच तोडलं, त्यातनं हात घातला आणि तुम्हाला सांग बाहेरनं कडी काढली. बाहेर येऊन बघतोय तर ह्या दाराची पण कडी शेजारच्या घरी बसाय गेली ती. मग आता ही कडी कशी तोडायची? खोटं वाटतंय. एक मिनिट तुम्हाला दाखवतो दार कसं तोडलंय ते. आणि त्यामुळं मी खवळलं होतं तिला, त्यामुळं ती रडत होती, रुसली होती. तुला अक्कल फिकल आहे का नाही म्हणलं. हे बघा दिसलं समोर दार, हे बघा हे दार बघितले, हे दार मला कोंडलं होतं, एका बुक्कीत हे तोडलं, ह्यातनं हात असा घातला आणि अशी कडी मी काढली अशी, बघितलं हो का. आणि ह्यातली लाईट बंद केली ते हो का, ह्यातली हो आता चालू केली मी हो का, बघितले का, त्याला ठोक्यातच तोडलं. हे अशी करायला लागल्यात घरची मला. हा माझं काय चुकलं? पर ती जाऊ दे आता, आता बसलोय आता निवांत. आता काही आज लय कुठं नाही बघा, आज हिडोला पण लेट म्हणजे तुम्हाला सांगतो, पांडू ही समधी शूटिंगला गेले ते पुण्याला. आणि आज वड पूजायचं तसला आंबा फिंबा होता. आता ते वड पूजत्यात, ते दुवरं घालत्यात, सात जन्मे बाबा तू माझाच होती, एका पहिल्याच येड्यात आमची नीट केली आहे, सात जन्म कशाला. ती आज व्हिडिओ बघितलं बघा, एक जण लागले त्या मागं म्हणते बाबा ते कुठला त्या बायकोचं गच्चुरं धरून त्या वडापाशी नेलंय आणि म्हणतंय ती कुठला माझ्या नावानं द्वारा बांधला, सात जन्मे तू माझा राहू, ती द्वारा हुडकून काढ त्यातला, तो पहिल्याच येड्यामध्ये पहिल्याच जन्मे माझी नीट केली ती काढ, सात जन्म नको बाय नको नको. तो असं बाथरूमची दारा दिवसा लावायला लागली म्हणल्यावर कसं व्हायचं? हा वैतागून गेलोय मी. हा आजच्या दिवस वाट बघणार आहे, आज जर ह्यांनी नाटके केले म्हणजे हा दुखलाही, ह्याला झेंडूबाम नाही, ह्याला हरवू शकतो. म्हणजे कळण कसा होरपळलं ना खालनं, मग कळण असा रांडवा ठेवतो ह्याला आता. हे असं बरं आहे आता इकडं डोक्याचं दही दही झाले. चला जाऊ द्या, काय नाही. आता मला स्क्रिप्ट लिहायची मस्तपैकी, स्क्रिप्ट लिहितोय. रविवारी तर आपला भाग येणारच आहे. खाली समध्या समधी खाल्ल्या घरी सोडून आलो. प्रियंका, राधू, ओम हे ते समधी तिकडे सोडल्यात. गेलं तर वडाला नवसा आहे, त्याला म्हटलं एकच येडा घाल, एवढा जन्म आपण या सात जन्म नको बाबा म्हणलं. तू अशी मला हे करायला लागली, कोंडायला लागली बाथरूममध्ये, नको. बरं ठीक आहे, चला आता कसं ह्यांचं ओवाळणं काय होतंय ते खा चालू आहे. मी खाली झालं असेल त्यांचं, बघतो कुठवर आले. स्क्रिप्ट पण लिहायची आणि जायचंय शूटिंगला रविवारी. पुन्हा एकदा फिरसे शूट लावतोय चांगलं आमचं. तर बाकी तुमचा सपोर्ट राहू द्या, बघत राहा. चला बाय. आणि काय हाता उपाय असला सांगा, ह्याला काय करावं कमेंटमध्ये सांगा.